नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजले आहेत 7:45. माझी देवपूजा झालेली आहे. अर्णव आणि अन्वी झोपलेले आहेत. ॲज युजल रोजचा दिनक्रम असतो हा आमचा असा. तर 7:45ला डॉट आम्ही चहा प्यायला घेतोच. त्याच्यामुळे आंघोळ, देवपूजा, चहा सगळं करून रिलॅक्स असं चहा प्यायला बसतो. कारण अमोल ना 8 वाजता बरोबर घरातून निघतात. अमोल कामाला गेले ना की मी वॉशिंग मशीन लावून घेते किंवा कधी कधी ना अन्वी आणि अर्णव उठले असतील ना तर त्यांच्या आंघोळीच्या नंतरच लावते. तर ना आज लवकर अन्वी उठलेली, तर आता वाजले आहेत 10:30. आंघोळ वगैरे झालेली आहे अन्वीची. अर्णव आंघोळीला गेलेला आहे. फुलं ना सकाळी लावली नव्हती मी, तर आत्ता लावून घेतलेली आहेत फुलं. आणि छान अशी देवपूजा झालेली आहे माझी. तर इथे एका साईडला गुलाबाचं फुलच ठेवलेलं, पण ते ना पडलं, तर मी एका साईडला ठेवून दिले. ते मशीन लावलेली आहे. तर इथे चहा उकळतोय. चहा तर सकाळी उठल्या उठल्या ना अर्णवला आणि अन्वीला ना TV पाहायला लागतो, म्हणजे कार्टून बघतात ते. आणि ना त्याच्यानंतर मग रिलॅक्स असं खात बसतात. तर आत्ता जेवणाचं काय करायचं सगळ्यात मोठा प्रश्न होता परत ॲज युजल. तर ना आज वडापाव करायचं ठरवलेलं. तर चहा झाला की ह्यांना मुलांना देणार. हे फक्त ना अर्णवचे 2 बदाम राहिले, तर त्याला आता मी देते ते खायला. तर आज आहे श्रावणातला पहिला सण नागपंचमी. तर नागपंचमी माझ्या आईकडेच नागोबा आहे, त्याच्यामुळे तिथेच आम्ही पूजा करून घेतो. ह्या तृषा मॅडम जस्ट उठलेल्या, त्या खेळण्यात गुंतलेल्या एवढ्या. तर अन्वी ना मामीच्या मांडीवर बसून वहिनी आणि अन्वी मिळून नागोबाला दुधाने आंघोळ, पाण्याने आंघोळ घालून घेत आहेत. हळदी कुंकू वाहून घेत आहेत. तर हा आहे आमच्या घरात आईकडे नागोबा.
त्याची ओवाळणी करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे मीही पूजा करून घेतली. आईच्या घरातलं ना देवघर मी तुम्हाला दाखवलं नसेल, तर हे बघा, हे छोटीशी पिंड हे आहे ना नागोबाची मूर्ती. तर ते लाया आणि बताशा सोडून घेतले आणि छान अशी पूजा झालेली आहे. तर पप्पांचं देवघर असं आहे. हे ना गणपतीची मूर्ती ना पितळेची आम्ही इथून आणलेली, हरिद्वारवरून आणलेली. आदियोगी ही मूर्तीसुद्धा आम्ही हरिद्वारवरूनच आणलेली होती. तर यथासांग छान अशी पूजा झालेली आहे आमची. जय श्रीराम.
पाहूया. तर सगळ्यात आधी ना मी जसं मला 4 जणांसाठी बनवायचे ना त्या अंदाजे मी तांदूळ घेतलेला आहे आणि मसूर डाळ घेतलेली आहे. साध्या सोपी पद्धत आहे एकदम. तुम्ही कुकरमध्ये पाहिजे तर कुकरमध्ये करू शकता, नाहीतर टोपातही करू शकता. तर ह्याच्यामध्ये टोपामध्ये ना मी तेल घेतलेलं आधी, त्याच्यात आपले खडा मसाला टाकून घेतला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी कांदा टाकून घेतला आहे, शिमला मिरची, फ्लॉवर तुम्हाला जे हवे असेल ना टाकू शकता, मटार टाकू शकता. त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची ॲड केले, टोमॅटो ॲड केलेला आहे, सोयाबीन टाकलेले आहेत भिजलेले आणि मस्त असं हलवून घेतलेलं आहे. तर त्यात चवीनुसार तुम्ही गरम मसाला टाकू शकता, हळद टाकू शकता. आणि आता तांदूळ आणि मसूर डाळ टाकून घ्यायचा आणि छान हलवून घ्यायचं आहे. लाल मसाला टाकलेला नाही आहे कारण हा आपण मिरचीत केलेला आहे त्यामुळे. तर आता हे योग्यनुसार तुम्हाला जेवढं हवे ना, सुटसुटीत हवे असेल तर कमी पाणी टाका, जास्त थोडंसं हे सॉफ्ट हवे असेल तर पाणी जास्त टाकू शकता. पण गरम पाणी टाकलं ना तर अतिउत्तम. तुम्हाला चवीनुसार मीठ टाकू शकता तुम्ही आणि छान असं हलवून वरतून कोथिंबीर टाकायची आहे. छान असं वाफवल्यानंतर हा पहा असा एकदम छान सुटसुटीत भात तयार झालेला आहे, मसूर पुलाव. तर ना तांदूळ ना एक 5 ते 7 मिनटं ना पाण्यात ठेवायचे आणि जेव्हा आपण पाण्याला उकळी काढतो ना त्याच्यात मीठ आणि तेल 1 चमचा छोटा तेल टाकायचं आणि ते पाणी उकळायचं आणि मग जे 7 मिनटं तांदूळ आपण पाण्यात ठेवलेले असतात ना ते तांदूळ त्याच्यात टाकायचे. तर ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तर सगळं झाल्यावर मी अर्णवला आणायला निघालेली आहे.
श्रावण चालू झाला आहे, त्याच्यामुळे पाऊस आणि ऊन ह्यांचा लपंडाव चालू आहे, तरी पण छत्री ही ठेवावीच लागते. तर अर्णव आता ना सुटेल. थोडीशी मला घाई झाली कारण मला बँकेत जायचं होतं. अर्णवची फीस भरली मी आणि त्याच्यानंतर 3 नंबर गेटला गेली. 3 नंबर गेटवरून मी म्हटलं पटकन आता ना ऑटोनेच जाते, कारण ऑलरेडी मला उशीर झालेला, 5:35 झालेले आहे आणि 5:40ला अर्णव बरोबर सुटतो. त्याच्यामुळे मी पटकन कळवा नाक्यावर पोहोचली आणि तिथून शेअर रिक्षा केली. तर तिथून ना कळवा नाक्यावरून अर्णवच्या स्कूल पर्यंत 10 रुपीजच आहे त्याच्यामुळे. तर ते झाल्यानंतर आम्ही अर्णवला घेतलं आणि डीमार्टमध्ये गेली. डीमार्टमधून दूध घेतलं, पण अर्णवचा दात ना खूप दुखत होता, त्याच्यामुळे इथे जिथे माझी ट्रीटमेंट चालू आहे ना तर तिथे मी अर्णवला दाखवायला घेऊन गेली. सगळ्यात आधी तो खूप घाबरलेला, पण डॉक्टरांनी सांगितलं तो काय आता 8 वर्षाचाच आहे, त्याच्यामुळे ते दाढ ॲटोमॅटिक पडून जाईल. पेनकिलरचं सिरप दिले लिहून, ते फक्त सिरप पाजायचं दुखायला लागलं तर, आणि फक्त आता चॉकलेट बंद सांगितलेत. तर आता 7 वाजता 6:45लाच मी आले. अर्णव जात नाही आहे कारण त्याचा दात दुखतोय, तर त्याला म्हटलं तू अभ्यास करून घे. आता वाजले आहे 7:15. तर आज करायचं आहे आम्हाला वडापाव. तर वडापाव आणि मी ना आता मटकीची आमटी करते आणि भात करते. तर ओलं खोबरं आहे ते आता मी भाजून घेणार आहे. वाटप संपलेलं आहे. ओलं खोबरं खवलेलं होतं ना माझ्याकडे, मग त्याचं आता मी वाटण काढून घेते. दूध आणले, दूध 1 लिटर आता गरम करायला ठेवले. दुसरं मी थोड्या वेळाने गरम करायला ठेवेल. दे दुधाला टोपच बघवते म्हणून मी हे केलं. काय तर आता इथे दूध गरम होईल आणि इथे वाटप भाजून होईपर्यंत ना मी थोडासा भात घालायची तयारी करते. बस होईल एवढा भात, कारण आज वडापाव करायचा आहे ना, म्हणून भात थोडाच करणार आणि ह्या आमटीमध्ये मटकीचा रस्सा करणार. तर श्रावण चालू झालेला आहे, त्याच्यामुळे रोज रोज काय बनवायचं म्हणून आधीच प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. तर चला भेटू नंतर. तर तिथे भात आमटी झाल्यानंतर ना मी पटकन आईकडे गेली. वहिनीने ऑलमोस्ट तयारी करून ठेवलेली होती, फक्त तळायचे होते, पण ते पण वहिनीच करत होत्या. मी फक्त ना ते बटाट्याच्या भाजीचे गोळे करून देत होते वडे करण्यासाठी. तर आज प्लॅनिंग होता वडापावची आणि वहिनीने सुकी चटणी केलेली, ओली चटणी बनवली होती. आणि आज नागपंचमी ना, नागपंचमीला ओल्या खोबऱ्याच्या नेवऱ्या लागतात, करंजी लागते, तर तीही वहिनीनेच केलेली, वहिनी आणि आईने मिळून. तर मला तेच काम लोड पडलेला नव्हता, त्याच्यामुळे मला फक्त भातडाळ करायचा होता आणि हे वडे वळून द्यायचे होते, ते काम माझं झालेलं. तर अशा गरम गरम नेवऱ्या केलेल्या करंज्या ओल्या खोबऱ्याच्या ड्रायफ्रूट्स टाकून केल्यात, एकदम सॉफ्ट बासमती पिठाचं आहेत या. काही जण ना साध्या पिठाचं पण करतात, पण आई ना बासमती पीठ असं अर्धा किलो ना दळून ठेवते, अर्धा एक किलो. कधी कधी करावे झाले ना, पण ह्याची टेस्ट भारी लागते पण, म्हणून बासमती तांदळाचे पिठाचे मोदक करून नक्की पहा तुम्ही. हे ना वस्तू बाहेर खाण्यापेक्षा ना घरात बनवून खाल्लेलं बरं. पण मुलं ना कधी कधी ऐकत नाही, त्यांना बाहेरचं तर लागतंच. नाही तर घरी बनवायला गेलं ना तर बर्गरही बनवतो आम्ही, पिझ्झाही बनवतो आणि वडापाव म्हणा, पाणीपुरी बोला, मिसळपाव, पावभाजी असे वेगवेगळे पद्धती करायला जमतात. पण मुलांना कधी कधी बाहेरची खायची पण इच्छा होते. तर ना ही मॅडम आमच्या काय खातायत, खिमटी खातायत, ते पण मोबाईलमध्ये लक्ष आहे. अन्वीचं काही जेवणाचं टेन्शन नाही, ती जिथे जाईल तिथे खाऊन येते. आता ठसाळ काकींकडे गेलेली, तिथून ती भाकरी खाऊन आलेली, त्याच्यामुळे तिला मी अमोल आले तेव्हा घरी ठेवलं आणि इथे वडे वळवायला आलेली. तर ही चटणी ओल्या खोबऱ्याची सुकी चटणी आणि वडापाव आणि मिरची आणि भात डाळ असं जेवण बनवलेलं आहे आज. तर हे अन्वीचा वडापाव आहे. मला सांगते मम्मी माझा पण वडापाव दाखवतो. तर अर्णव ना बाहेर होता, ते येतो बोललं मला. तर अशा प्रकारे आजचा मेनू ठरलेला. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढचे येणारे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. धन्यवाद. काळजी घ्या. टेक.